अर्थसंकल्पावर टीका करणाऱ्यांना अजित पवारांनी सुनावलं. अर्थसंकल्पाला विरोध करणं विरोधकांचं काम. अर्थसंकल्पात सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचंही वक्तव्य. विश्वविजेत्या टीमच्या सेलिब्रेशनला बस गुजरातमधून आणल्यानं राजकारण तापलं. गुजरातमधून बस आणून सर्व काही गुजरात दाखवण्याचा प्रयत्न, संजय राऊतांचा भाजपवर निशाणा. राजधानी दिल्लीमधल्या महाराष्ट्र सदनामधील शाहू महाराजांच्या पुतळ्यावरून कोल्हापूरकरांचा आक्षेप. महाराजांच्या ऐतिहासिक वर्णनाप्रमाणे पुतळा नसल्याची तक्रार, पुतळा बदलण्याची मागणी. लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर मोदी आणि शिंदेंचे फोटो. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांसह अदिती तटकरे यांचाही फोटो असल्यानं चर्चांना उधाण. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून खासदार निलेश लंकेंचं Ahmednagar मध्ये आंदोलन. लंकेंचा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैलगाडी नेण्याचा प्रयत्न. पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच अडवलं. नाफेडमधील घोटाळ्याच्या चौकशीला वेग. नाफेडच्या कांदा विभागाचे केंद्रीय प्रमुख सुनील कुमारांची उचलबांगडी, तर प्रमुख अकाउंटंट हिमांशू यांची सुद्धा बदली. Bhandara तील गोसीखुर्द धरणाचे 3 दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ. जेजुरीमधील मुक्कामानंतर संत ज्ञानेश्वरांची पालखी महर्षी वाल्मिकींच्या वाल्हेकडे मार्गस्थ, तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उंचवडेकडे प्रस्थान.